वाद घातला तर दोन्ही संघांना बाद करण्यात येईल. कमिटीचा अंतिम निर्णय. जर शांत राहा आणि शांत खेळा, नाही तर शांताराम धुराव आलेला आहे तिथे. कर्जतचा खरोखर जबरदस्त पॉवर आणि जबरदस्त उत्कृष्ट असं पक्कड आणि एका लाईनीत एका वजनी गटातली मुलं कर्जतचे खेळाडू खरंच वाखाणण्यासारखे खेळ खेळतात. ते कर्जतचे खेळाडू. कर्जत वर्सेस कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल यांच्यातला हा अटीतटीचा सामना. 5 नंबरचा खेळाडू कर्नाळा स्पोर्ट्स कडून. फायर स्पीड चपळ असा हा खेळाडू. 12 नंबरचा खेळाडू आणि उत्कृष्ट असे पक्कड. खरोखर वाखाणण्यासारखे खेळ खेळतात आणि टाळ्यांचा प्रतिसाद सुद्धा ह्या कर्जतचा संघ. जबरदस्त आणि शिस्तबद्ध असा हा खेळ त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतात. कर्नाळा स्पोर्ट्स कडून 9 नंबरचा हा खेळाडू खोलवर चढाई आणि इथे मात्र पुन्हा एकदा उत्कृष्ट असे.
खरोखर उत्कृष्ट असे पक्कड. 11 नंबरचा हा खेळाडू बाद झालेला कर्नाळा स्पोर्ट्स कडून आणि वाखण्यासारखे पक्कड आणि खरोखर टाळ्यांचा गजरात त्या कर्जतवाल्यांचा स्वागत करतात. प्रेक्षक सुद्धा खुश झालेले आहेत त्यांचा हा खेळ पाहून. जबरदस्त खेळ कर्जत संघाकडून पाहायला मिळत आहेत. त्या कर्जतचा आणि कर्नाळ्याचा सामना पाहण्यासाठी मैदान क्रमांक 1 चे सुद्धा प्रेक्षक सुद्धा मैदान क्रमांक 2 वर तुडुंब झालेले आहेत. मैदान क्रमांक 1 वर छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ हालिवली हा दुसरा पुकार आहे. दोन्ही संघांनी गणेश हजर आहे आणि खरोखर वाखणण्यासारखा हा खेळ मैदान क्रमांक 2 वर पाहायला मिळतात. आणि मला नाही वाटत हे इथले प्रेक्षक प्रो कबड्डीला सुद्धा एवढी मजा बघितली असेल. आज खरोखर त्यांना आनंद एवढा व्यक्त करतायत हा सामना पाहिल्यानंतर. त्यांना क्रिकेटची सुद्धा आठवण नाहीये. आज क्रिकेटचं काय झालं काय माहिती.
काय माहित नाही. हा माहित कोण जिंकले आता.
5 नंबरचा खेळाडू कर्नाळा स्पोर्ट्स कडून डावीकडून उजवीकडे सर्व्हिस चालू आहे, परंतु गडी बाद न करता परतलेला आहे. आणि कर्जतचा हा खेळाडू, मध्यम बांध्याचा 7 नंबरचा हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई केलेली आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न, परंतु बाद न करता परतलेले आहेत. 9 नंबरचा हा खेळाडू कर्नाळा स्पोर्ट्स कडून.
आवाज.